pankaja Munde भाजपच्या अतिशय ताकदवान महिला नेत्या. पण मधल्या काळात पंकजांच्या आजूबाजूची परिस्थिती बदलली आणि त्यांचा अंदाजही काहीसा चुकत गेला. वडिलांचा अकाली मृत्यू झाला, त्यानंतर सहानुभूतीची प्रचंड मोठी लाट आणि समाजही त्यांच्या मागे उभा राहिला. पण हा पाठिंबा त्यांना जास्त काळ टिकवता आला नाही. दोन हजार एकोणीसला त्यांच्या स्वतःच्याच होम पिचवर झालेला पराभव जसा धनंजय यांची मेहनत सांगणारा होता तसाच पंकजा यांना आरसा दाखवणाराही होता. गेल्या काही काळापासून pankaja Munde या भाजपमध्ये नाराज असल्याच्या आणि त्या राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. नंतर राज्यात अजित पवारांचं बंड झालं आणि राज्याची राजकीय परिस्थिती तीनशे साठ अंशात बदलली. इतकंच नाही तर भाऊ Dhananjay Munde हे पंकजांसमोर मंत्री होऊन उभे ठाकले. त्यामुळे आता पंकजा मुंडेंचा राजकीय भवितव्याच्या चर्चा रंगू लागल्या. मंत्रिपद मिळाल्याने आता धनंजय मुंडेंचं वर्चस्व वाढणार असंही बोललं जाऊ लागलं. पण पंकजा यांनी ठेवलेला संयम आणि पक्षाशी असलेली एकनिष्ठता याचंच रिटर्न गिफ्ट म्हणून आता पंकजा मुंडे यांना थेट राज्यसभा मिळणार अशा चर्चा सुरू झाल्यात. भाजपच्या राष्ट्रीय सचिव असलेल्या पंकजा मुंडे यांच्या नावाची राज्यसभेसाठी चर्चा सुरू झाली आणि कार्यकर्त्यांचा हुरूप वाढला. मागच्या साडेचार वर्षापासून भाजपकडून कायम टाळलं जाणं, आगामी काळात विधानसभा निवडणुकीत महायुतीत परळीच्या जागेचा पेच, यामुळे आता पंकजा मुंडेंना राज्यसभा भेटली तर सगळेच कळीचे मुद्दे आपोआप निकाली लागतील असा समर्थकांचा आशावाद आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला होता. त्यानंतर विधान परिषद, राज्यसभा अशा संविधानिक पदांसाठी देखील पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा झाली. मात्र त्यांच्याऐवजी भाजपने इतरांना संधी दिली, त्यामुळे पंकजा मुंडे समर्थकांमध्ये नाराजी आहे. दरम्यान मागच्या विधानसभा निवडणुकीत ज्या ज्या नेत्यांना उमेदवारी टाळली असे विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे हे दोन नेते भाजपच्या मुख्य प्रवाहात आले. तावडे केंद्राच्या राजकारणात सक्रिय झाले तर बावनकुळे थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाले. पंकजा मुंडे यांना भाजपचं राष्ट्रीय सचिव पद आणि मध्य प्रदेशचं सहप्रभारी पद देण्यात आलं. पण असं जरी असलं तरी त्यांना म्हणावं लागेल तेवढा वाव दिला गेला नाही. पंकजा मुंडे देखील या साडेचार वर्षाच्या काळात म्हणाव्या तेवढ्या राजकारणात सक्रिय दिसल्या नाहीत. सक्रिय नसल्याबाबतची कारणं आणि त्यांना टाळले जात असल्याची खतखत त्यांनी अनेक वेळा थेटपणे बोलून दाखवली. त्यांनी बऱ्याचदा राज्यातल्या भाजप नेत्यांना आपला नेता मानण्यास नकार दिला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि भाजप अध्यक्ष जे पी नड्डा आपले नेते असल्याचं ठणकावून सांगितलं. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये झालेल्या कार्यक्रमात आपल्या राजकीय भवितव्याबद्दल आपण थेट गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन विचारणा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. पण त्यांची भेट अद्यापही झाली नाही. गेल्या वर्षी झालेल्या दसरा मेळाव्यात आपण राज्यभर फिरणार असल्याची घोषणा त्यांनी केली खरी, पण त्याची अंमलबजावणी अजूनही झालेली दिसून येत नाही. मात्र आता राज्यात नवी समीकरणं तयार झाली आहेत आणि त्याचाच परिणाम म्हणून परळी विधानसभा निवडणुकीचा पेच निर्माण झाला आणि यातूनच पंकजा मुंडेंना उमेदवारी कुठून मिळणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता. जर लोकसभेसाठीची उमेदवारी पंकजा मुंडेंना भेटली तर त्यांचीच बहीण आणि खासदार असलेल्या प्रीतम मुंडेंचं काय?
आणि प्रीतम मुंडे जर लोकसभा लढल्या तर विधानसभेला महायुतीतली ही जागा Dhananjay Munde यांना भेटली तर पंकजा मुंडेंचं काय असा पेच होता. मात्र आता देशातील राज्यसभेच्या छप्पन्न जागांची प्रक्रिया सुरू झाली असून यात पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत आल्याने त्यांच्या समर्थकांना हायसं वाटलंय. त्यांच्या उमेदवारीमुळे लोकसभा व विधानसभेचा पेचही निकाली लागणार आहे. दरम्यान मागील काही दिवसांपासून पंकजा मुंडे सक्रिय झाल्यात. राज्यात नवी समीकरणं झाली तसं त्यांचे बंधू आणि कृषी मंत्री Dhananjay Munde यांच्यातील कौटुंबिक संबंध देखील पूर्वीप्रमाणे झालेत. आता राज्यसभेची उमेदवारी पंकजा मुंडेंना भेटली तरच सर्व प्रश्न निकाली लागतील असं चित्र आहे. मात्र सध्या तरी या सगळ्या चर्चा आहेत. तसं झालंच तर पंकजा मुंडे यांना पुन्हा राजकारणात चांगल्या प्रकारे सेट होण्याची संधी मिळेल. मात्र आता राज्यसभेची माळ खरंच पंकजा मुंडेंच्या गळ्यात पडेल का हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. Sarkarnamala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.